Audio Jungle.
नमस्कार, मी रामेश्वर जामगे, Yuvarajya News Liveच्या आरोग्य सत्रामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. जालना, हैदराबाद सारख्या अत्याधुनिक सुविधा हिंद हिंगोली सारख्या शहरामध्ये देणारे Venkatesh Netralay येथील रेटिना तज्ज्ञ Pratik Lakhmavar sir आज आपल्या सोबत आहेत. त्यांच्यासोबत आपण नेत्ररोग आणि याविषयी चर्चा करणार आहोत आणि रेटिना नेमकं काय हे आपण त्यांच्याकडून समजून घेणार आहोत. नमस्कार सर, Yuvarajya News Liveच्या आरोग्य सत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार, thank you.
Sir, पहिला प्रश्न असा आहे की आपली वैद्यकीय क्षेत्राची सुरुवात कशी झाली आणि आपलं वैद्यकीय शिक्षण कुठं पूर्ण झालं?
माझा एम बी बी एस दोन हजार अकरामध्ये सुरू झालं. दोन हजार अकरामध्ये औरंगाबादमध्ये गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज औरंगाबादमध्ये माझा मी एम बी बी एसला प्रवेश घेतला. त्यानंतर दोन हजार सतरामध्ये मी पासआउट झालो एम बी बी एस. सतरामध्ये मी एम एस ऑफ्थॅल्मॉलॉजीमध्ये जॉईन केलं सेम कॉलेजला, जे की आता छत्रपती संभाजीनगर आहे, तिथे जॉईन केलं. दोन हजार वीसमध्ये तिथे पासआउट झालो. त्यानंतर मी माझं डी एन बीचं शिक्षण पूर्ण केलं आणि दोन हजार एकवीसमध्ये मी सुपर स्पेशालिटी रेटिनामध्ये एल व्ही प्रसाद जॉईन केलं. तिथून मी दोन हजार चोवीसमध्ये पासआउट झालो. त्यानंतर मग तेव्हापासून मी इथेच कार्यरत आहे व्यंकटेश नेत्रालयामध्ये आणि त्यासोबत आपल्या इथे सरकारी हॉस्पिटलमध्ये पण.
आता तुम्ही रेटिनाचा जो उल्लेख केला त्यात तुमचं स्पेशलायझेशन झालं, तर नेमकं ते रेटिना म्हणजे काय असतं?
येस, रेटिना म्हणजे आपल्या डोळ्याचे जसे भाग असतात, समोरचं काळं बुबुळ असते, त्याच्या मागे लेन्स असतो. रेटिना म्हणजे हा सगळ्यात मागचा पडदा असतो. जी आपली मेन दृष्टी असते ते दृष्टी आपल्याला रेटिनामधून येते, जे की डोळ्यामध्ये सिग्नल जातात, लाईट जाते, लाईटचा प्रवेश होतो, ते सिग्नल आपल्या मेंदूपर्यंत रेटिनामध्ये ते ट्रान्सड्यूस होऊन ते सिग्नल्स आपल्या मेंदूपर्यंत पोहोचतात. सो आपल्याला समोरून बघताना रेटिना दिसत नाही, बट आतल्या बाजूला तो रेटिना असतो.
आता जे रेटिनामध्ये आपलं स्पेशलायझेशन झालं तर त्या डायबिटीजचा परिणाम डोळ्यांवरती होतो असं म्हणतात, तर यामध्ये काय की खरंच डायबिटीजचा परिणाम डोळ्यांवरती होतो का आणि कशा पद्धतीत होतो?
डायबिटीजचा परिणाम हे जसं आपल्याला माहिती असेल, शुगर वाढल्यामुळे बाकीचे आजार पण होतात, तसंच त्याचा परिणाम डोळ्यावर पण होतो. आता डोळ्यामध्ये एक प्रकार नाही त्याचा. डोळ्यामध्ये ज्यांची शुगर कंट्रोल नसते त्यांना लवकर मोतीबिंदू पण होऊ शकतो, काचबिंदू पण होऊ शकतो आणि त्यासोबत रेटिनावर पण त्याचे बरेच परिणाम असतात. रेटिनामध्ये त्यामुळे रक्तस्राव होऊ शकतो, सूज येऊ शकते, एकदम पूर्ण प्रकारचं अंधत्व येऊ शकतं. आणि ह्या गोष्टी बऱ्याचशा लोकांना माहीत नसतात की डायबिटीसचा परिणाम रेटिनावर पण होतो. बट त्यात पण बरेचसे प्रकार असतात आजाराचे जे होऊ शकतात आणि ज्याला आपण कंट्रोल करू शकतो. तर त्यासाठी सगळ्यात इम्पॉर्टंट जे असतं ते म्हणजे वेळेवर तपासणी. तर त्यांना वेळेवर तपासणी केली पाहिजे. वर्षातून एकदा तरी जे डायबिटीसचे रुग्ण आहेत त्यांनी डोळ्याची तपासणी केलीच पाहिजे, जरी त्यांची शुगर कंट्रोल्ड असो किंवा नसो.
अच्छा, आपल्या मेडिकल लँग्वेजमध्ये एक वर्ड आहे डायबिटीज रेटिनोपॅथी, तर ते डायबिटीज रेटिनोपॅथी नेमकं काय?
डायबिटीज रेटिनो डायबिटिक रेटिनोपॅथी, जसं मी आता सांगितलं तुम्हाला की डायबिटीजमुळे डोळ्याच्या आतल्या बाजूस रक्तस्राव होऊ शकतो, सूज येऊ शकते, ह्यालाच आपण डायबिटीज रेटिनोपॅथी म्हणतो. त्याचे खूप प्रकार असतात, म्हणजे एक माइल्ड असतो, मॉडरेट असतो किंवा severe non proliferative diabetic retinopathy असतं. ह्या ज्या गोष्टी आहेत एकदम अर्ली आपण डिटेक्ट केल्या तर त्याला आपण ट्रीट करून कंट्रोल करून पेशंटची जी नजर आहे ती वाचवू शकतो. बट ह्याच्या पुढे प्रॉलिफरेटिव्ह डायबिटिक रेटिनोपॅथी या स्टेजला जेव्हा पेशंट जातो तेव्हा त्या पेशंटला ट्रीटमेंट करून पण पूर्णपणे नजर येईल की नाही हे आपण सांगू शकत नाही. ह्याचमुळे जे सोसायटीज असतात डोळ्याच्या त्यांनी एक गाईडलाईन सेट करून दिलेल्या आहेत की कोणत्या पेशंटनी किती फ्रिक्वेंटली डॉक्टरांना दाखवलं पाहिजे. ज्यांना शुगर आहे बट ज्यांना डायबिटिक रेटिनोपॅथी नाही आहे अशा पेशंटनी वर्षातून एकदा तरी तपासणी केली पाहिजे. आणि जेव्हा आपल्याला काही आजार आढळतो तेव्हा मग डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्यांना किती फ्रिक्वेंटली दाखवायला पाहिजे ते त्यांच्या स्टेजवर डिसाईड होत असतं. जेव्हा पेशंटला सूज येते सेंटरला, पडद्यावर सूज येते रेटिनामध्ये, तेव्हा त्याला आपल्याला इंजेक्शन देऊन ट्रीट करावं लागतं. जेव्हा प्रॉलिफरेटिव्ह स्टेजला जातो तेव्हा त्याला लेझर लागू शकतं. आणि जेव्हा पूर्णपणे डोळ्यामध्ये रक्तस्राव होतो, विट्रस हेमरेज ज्याला आपण म्हणतो, तर अशा स्टेजला जेव्हा जातो तेव्हा आपल्याला त्याला ऑपरेशन करावं लागतं. ऑपरेशन करून सुद्धा अशा स्टेजला जेव्हा ॲडव्हान्स पडदा जागेवरून उठतो, रेटिनल डिटॅचमेंट होते, तशा स्टेजला जेव्हा पेशंट जातो तेव्हा ऑपरेशन करून सुद्धा त्यांची पूर्ण नजर येईल की नाही ह्याची शाश्वती नसते. त्याचमुळे आपण जे आता मी म्हटलो की गाईडलाईन सेट केलेल्या असतात ते ह्याच ह्याच्यासाठी सेट केलेल्या असतात की जेणेकरून आपण त्यांची नजर जी आहे ती वेळेवर ट्रीटमेंट किंवा उपचार करून प्रिझर्व करू शकतो.
स्पेशलायझेशन तर रेटिनामध्ये झालं आहे, तर त्यामुळे हा प्रश्न विचारतोय की रेटिना संबंधी नेमके काय काय आजार आहेत, त्यातून ते आजार जर झाले आणि त्यावर जर आपण उपचार लवकर नाही घेतले तर त्याचे दुष्परिणाम काय होऊ शकतात?
जसं की मी आता डायबिटीजबद्दल सांगितलं तुम्हाला की डायबिटीजमुळे काय काय होऊ शकतं. जर ह्याला आपण लवकर पकडलं तर त्याला आपण त्यांची पेशंटची जी नजर आहे ती वाचवू शकतो. डायबिटीज सोडून जसे शरीरात बाकी आजार असतात, ज्यांना बी पी असतं, हायपरटेन्शन असतं किंवा कोलेस्ट्रॉल वाढलेलं असतं, जसे बाकी आजार असतात त्या सगळ्या आजारांमुळे त्याचा परिणाम डोळ्यावर होऊ शकतो. जसं की आपण बघतो की जेव्हा पेशंटचं बाकी कोलेस्ट्रॉल वाढतं, बी पी वाढतं, त्यामुळे हार्ट अटॅक येऊ शकतो. तसाच प्रकारचा अटॅक म्हणजे जे वेन ऑक्लुजन असतं डोळ्यामध्ये जेव्हा बसतं तेव्हा डोळ्याची नजर एकदमपणे पूर्णपणे चालली जाते. त्याला मग आपण ट्रीट करू शकतो, त्याला ट्रीट करून थोड्याफार प्रमाणात आपण नजर वाचवू शकतो. बट ह्या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजे, आपल्याला कळायला पाहिजे की ह्याचे उपचार होतात आणि बऱ्याचशा लोकांना बाहेर माहीत नसतं. त्यासोबत अनेक पण आजार आहेत, जसे मार लागल्यामुळे ब्लिडिंग होऊ शकते, रक्तस्राव होऊ शकतो, मागचा पडदा आहे तो जागेवरून उठू शकतो. तर ह्याला वेळेवर उपचार करून आपण विजन प्रिझर्व करू शकतो. त्यासोबत मागच्या पडद्यामध्ये छिद्र असू शकतात, त्याला पण आपण ऑपरेशन करून बुजवण्याचा प्रयत्न करू शकतो.
तर अशा सा भरपूर साऱ्या गोष्टी आहेत. लहान मा लहान मुलांमध्ये पण आजार असतात, जे अकाली जन्मलेले म्हणजे निओनेट असतात, ज्यांचा जन्म नऊ महिन्याच्या आत होतो, तर ह्या बाळांमध्ये सुद्धा जेव्हा त्यांना ऑक्सिजन चढवतो तर त्यांना डोळ्यामध्ये आजार होतात. तर त्या आजारांना शंभर टक्के उपचार अवेलेबल आहेत. त्यांची शंभर टक्के नजर आपण वेळेवर जर तपासणी करून ट्रीटमेंट केली तर त्यांची शंभर टक्के नजर आपण वाचवू शकतो. बट ह्या गोष्टींचा अनफॉर्च्युनेटली अवेअरनेस खूप कमी आहे आपल्यामध्ये. लोकांना माहीत नसतं की अशा बाळांची तपासणी पण केली पाहिजे आणि त्याचे उपचार पण होऊ शकतात. आपल्याला केव्हा कळतं? जेव्हा त्यांना ते पाच वर्षाचं होऊ लागतं, जेव्हा तो शाळेत जायला लागतो आणि त्याला दिसत नाही, अशा वेळी आपल्याला कळायला लागतं की त्याला तो आजार आहे आणि तेव्हा आपण काही करू शकत नाही.
आता तुम्ही अवेअरनेसचा विषय काढला. ही ताप, सर्दी, खोकला हे जे आजार आहेत हे नॉर्मली आपल्याला समजतात कारण त्याचे आपल्याला सिमटम्स दिसतात. पण डोळ्याचा असा आजार आहे की जे रेटिनाचा उल्लेख केला किंवा हे डायबिटीज वगैरे हे नॉर्मली लक्षात येणाऱ्या गोष्टी नाही आहेत किंवा सर्वसामान्य लोकांना समजणाऱ्या गोष्टी नाही आहेत. आपण डोळे खाजत असतील तर काहीतरी डोळ्यात गेलं असेल म्हणतो, पण कदाचित त्याचा वेगळा परिणाम असू शकतो. तर या संदर्भात तुमच्याकडे ग्रामीण भागातील अनेक लोक येतात, त्यांना या मेडिकल लँग्वेजचं काहीच समजत नाही. तर या अशा एखाद्या रुग्णासोबतचा एखादा असा काही भावनिक अनुभव आहे का की जो आताही आठवला तर तुमच्या मनाला स्पर्श करतो की हा आपण याचा उपचार केला म्हणजे आपण या मेडिकल क्षेत्रामध्ये आलो याचा सार्थक झाला?
आता तुम्ही असं विचारलंच आहे तर एक मी किस्सा सांगतो. एक पेशंट आली होती माझ्याकडे, जी बऱ्याच ठिकाणी दाखवून आली होती, चार पाच ठिकाणी तिला चष्मा दिला, ड्रॉप्स दिले होते, बट ती तिची नजर जी आहे ती कमी होती आणि त्या उपचाराने ती तरी पण तिला दिसत नव्हतं. तर जेव्हा ती आपल्याकडे आली तेव्हा मी बघितलं, जेव्हा मी तिचा रेटिना तपासला, मागच्या पडद्याची तपासणी केली औषध टाकून, तेव्हा मला असं वाटलं की हे लक्षणं जे आहेत डोळ्यामध्ये बघून ते टी बी टी बी टी बीचे लक्षणं आहेत तिच्या डोळ्यामध्ये. तर मी जेव्हा तिची तपासणी केली, तिला रक्ताच्या तपासण्या सांगितल्या, बाकी तपासण्या करून जेव्हा घेतल्या तर ती टी बी पॉझिटिव्ह आली. तर टी बी पॉझिटिव्ह आल्यानंतर त्याला आपण टी बीची ट्रीटमेंट स्टार्ट केली. टी बीची ट्रीटमेंट जशी जशी होत गेली, ट्रीटमेंटचा कालावधी हा खूप मोठा असतो. जसं छातीमध्ये टी बी असतो, छाती सोडून दुसऱ्या ठिकाणी पण टी बी होऊ शकतो, हे खूप लोकांना माहीत नसतं. जसं शुगरचं पण, डायबिटीसचं आपण इतक्या वेळ बोललो, तर डायबिटीसचे परिणाम पण दुसऱ्या अवयवांवर होऊ शकतात, हे आपल्याला माहीत नसतं. तसं टी बी पण आहे, तिला छातीमध्ये टी बी नव्हता, तिला फक्त डोळ्यामध्ये टी बी होता. हां, आणि आपण जेव्हा तपासणी केली तो टी बी पॉझिटिव्ह आला. आपण तिची ट्रीटमेंट सुरू केली, तिची ट्रीटमेंट सुरू केली म्हणून तिची आज नजर वाचून आहे. जर ती ट्रीटमेंट आपण सुरू केली नसती किंवा ट्रीटमेंट म्हणजे आपण मागचा पडदा बघितलाच नसता त्या पेशंटचा, तर आपल्याला कळालंच नसतं की तिला टी बी हा आजार पण आहे आणि त्याला उपचार पण होऊ शकतात. तर ह्या गोष्टी खूप इम्पॉर्टंट असतात की आपण औषध टाकून मागच्या पडद्याची तपासणी केली पाहिजे, सगळ्याच पेशंटची केली पाहिजे, स्पेशली ज्यांना हे आजार आहेत.
जर तिला ट्रीटमेंट केली नसती तर तिची नजर जी आहे हळूहळू अजून कमी झाली असती आणि जेव्हा आपण एकदम लेट स्टेजला तिची नजर पूर्णपणे जेव्हा नाहीशी झाली असती तेव्हा आपण तिच्या रेटिनाची तपासणी केली असती तर आपण उपचार करून पण तेवढी नजर वापस आणू शकलो नसतो जेवढी आपण सहा महिने आधी केली होती. तर इम्पॉर्टन्स हे आहे याचं की जेव्हा पण आपल्याला वाटते की थोडाफार जरी आपल्याला अंधुकपणा आहे किंवा थोडाफार तरी आपल्याला चष्म्याने पण नजर इम्प्रूव्ह होत नाही आहे किंवा ड्रॉप टाकून पण काही असर होत नाही आहे, याचा अर्थ आहे त्याला मागच्या पडद्यामध्ये काही आजार असू शकतात आणि ते आपण तपासणी करून डिटेक्ट करू शकतो. आपल्याला कळालं नाही तरी आपण बाकीच्या तपासण्या करून ते कन्फर्म करू शकतो. जसं मला वाटलं की टी बी आहे, बट कन्फर्म करण्यासाठी मला रक्ताची तपासणी करावी लागली. रक्ताच्या तपासणीमध्ये ती पॉझिटिव्ह आली, त्यानंतर मी तिला ट्रीटमेंट सुरू केली. मग जे काय उपचार लागतील ते आपण तिचे पूर्णपणे केले. त्यानंतर तिची नजर जी आहे ती मग सेव्ह झाली.
अच्छा, म्हणजे एखाद्या रुग्णाच्या बाबतीत डॉक्टरचा हजरजबाबीपणा काय असावा आणि जे पाहिजे त्यापेक्षा पुढे जाऊन डॉक्टरने विचार केला तर एखाद्याचा जीव किंवा एखाद्याची, आता तुम्ही नेत्ररोगतज्ञ आहात तर एखाद्याची नजर कशी वाचवता येईल याकडे पण जाता येतं. पुढचा प्रश्न असा आहे की आपण व्यंकटेश नेत्रालयमध्ये कार्यरत आहात, त्यामध्ये कोणकोणत्या पद्धतीचे उपचार आणि कोणकोणत्या पद्धतीच्या ऑपरेशन्स केले जातात?
आता आपलं Venkatesh Netralay जे आहे ते दोन हजार दोनपासून रुग्णसेवेत कार्यरत आहे. पहिले आपल्याकडे मोतीबिंदू आणि बाकीचे जे अँटेरियर सेगमेंटचे फॅसिलिटीज होत्या त्या सगळ्या होत्या. आता मी आल्यानंतर इथे आपले जवळपास सात महिन्यापासून दोन हजार पंचवीसमध्येच आपण इथे रेटिना सेंटरचं उद्घाटन केलं आहे. त्यामध्ये आपल्याकडे मागच्या पडद्याचे जे ओ सी टी स्कॅन आहे, जेणेकरून आपल्याला मागच्या पडद्यामध्ये काही सूज आली आहे का की काही आजार आहे का ते त्यांनी कळतं, ते आपल्याकडे ओ सी टी स्कॅन आहे अशा प्रकारचं. आपल्याकडे डोळ्याची सोनोग्राफी आहे, आपल्याकडे डोळ्याचं लेझर आहे, जेणेकरून आपल्याकडे जे जसं आपण बोललो डायबिटिक रेटिनोपॅथीच्या पेशंटला पण लेझर लागतं, त्या प्रकारच्या लेझरच्या सुविधा पण आहेत. आपल्याकडे रेटिनाचे ऑपरेशन पण होतात, ज्यांना पडदा जागेवरून सरकलेला असतो किंवा ज्यांचे डायबिटीजमुळे डोळ्यामध्ये रक्तस्राव झालेला असतो किंवा अदर कारणांमुळे झालेला असतो, तशा ऑपरेशनच्या सुविधा पण आहेत एकदम. आणि आपल्याकडे जे आहे ते मशीन्स जे आहेत ते एकदम अत्याधुनिक आहेत, जे बेस्ट पॉसिबल आहे, जेणेकरून पेशंटला पेन कमी होतं, जेणेकरून पेशंटला टाके घ्यायची ऑपरेशननंतर पण गरज नाही पडत, त्या तशा आजारांची सुविधा पण आहेत. ज्या पेशंटला मोतीबिंदूनंतर लेन्स बसू शकत नाही, ज्यांची पिशवी कमजोर असते, अशा प्रकारला अशा प्रकारच्या पेशंटला वेगळ्या प्रकारची लेन्स बसवावी लागते, त्या सुविधा पण आपल्याकडे आहेत.
आपल्यासोबत आत्ता होते Dr Pratik Lakhmavar सर, जे रेटिना तज्ज्ञ आहेत. त्यांच्याकडून आपण रेटिना आणि त्याविषयीचे आजार आणि त्यावर आपल्या दृष्टीवर काय परिणाम होतो या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेतली. धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला वेळ दिलात आणि आमच्या प्रेक्षकांना डोळ्याविषयी जे काही आजार आहेत किंवा रेटिना संदर्भात मार्गदर्शन केलात. तर तुम्ही प्रेक्षकांना आणि रुग्णांना शेवटचा संदेश काही देऊ इच्छिता का की मुलाखतीच्या शेवटी?
माझा हेच संदेश राहील पेशंटला, सगळ्या रुग्णांना की जेव्हा कोणालाही डायबिटीज असेल तर त्यांनी वर्षातून एकदा तरी आपल्या डोळ्याची तपासणी करून घ्या. आणि जेव्हा पण आपण नेत्ररोगा नेत्ररोग तज्ज्ञाकडे जातो, जेव्हा पण त्यांनी सांगितलं असेल की औषध टाकून मागच्या पडद्याची तपासणी करायचा सल्ला दिला असेल, त्याला कधीच नाही म्हणू नका, आमच्याकडे वेळ नाही, आम्ही पुन्हा येतो, असं कधीच त्यांना म्हणू नका.